देवघरातील देवपूजेचे शास्त्रोक्त वीस नियम जे तुम्ही यापूर्वी कधीच वाचले नसते घरातील देवपूजा करताना या वीस नियमांचे पालन करायलाच हवे ज्या घरात दररोज देवपूजा केली जाते नित्य देवतांची स्तुती आणि निर्मळ मनाने सेवा केली जाते तेथे सुख समृद्धी आणि सकारात्मक व पवित्र वातावरण नेहमीच असते दुःख दारिद्र्य दूर होते नित्य धूप दीप प्रज्वलित केल्याने आरोग्यास हानिकारक सूक्ष्म जंतूंचा नाश होतो घरातील वातावरण शुद्ध राहते हिंदू पुराणानुसार देवपूजेचे काही महत्वाचे नियम ठरवलेले आहेत या नियमांचे पालन केल्याने इच्छित कार्य सुरळीतपणे पार पडते भगवंताची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते महालक्ष्मीसह सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात नियम एक तुळशीची पाणी अकरा दिवसापर्यंत शिळी होत नसतात त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करता येतात नंबर दोन दिवा नेहमी परमेश्वराच्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे तुपाच्या दिव्यासाठी सफेद कापसाची वात लावावी आणि तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात लावावी नंबर तीन पूजेकरिता कधीही तुटलेला भंग दिवा वापरू नये तुटलेली सामग्री धार्मिक कार्यात शुभ मानली जात नाही मित्रमैत्रिणीनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा नियम चौथा आहे तो म्हणजे शिवजींना बेलाचे पाणी आवडतात त्यांना ती अर्पण करावी नंबर पाच कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या स्वयच्छेने देवाला दक्षिणा ही नक्की द्यावी दक्षिणा देताना स्वतःचे दोष दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेले दान हे अर्थात श्रेष्ठ दान असते ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करेल नंबर सहा प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्वाचे स्थान असते पूजेसाठी अखंड तांदूळ वापरावे तुकडे झालेले तांदूळ वापरू नये हळदीचे पाणी करून त्यात तांदूळ पिवळे करून मक्ते अर्पण केलेले अत्यंत शुभ असते नेहमी पिवळे तांदूळ पूजेसाठी वापरावे नंबर सात विड्याची पाने देखील पूजेसाठी अवश्य ठेवावे वेलची लवंग गुलकंद इत्यादी पानात टाकूनच पान तयार केलेले असेल तर अतिउत्तम पूजेच्या मध्यभागी दिवा मध्येच विजू नये याकडे विशेष लक्ष द्यावे जर तसे झाले तर पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही नंबर आठ कोणत्याही देवाला पूजा ध्यान आसन स्नान धूप दीप अक्षदा कुमकुम चंदन -कुम, फुले प्रसाद इत्यादींना आमंत्रित करणे आवश्यक आहे नंबर नऊ भगवान शिव यांना हळद अर्पण करू नये आणि ने जल अर्पण करू नये नंबर दहा पूजेच्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता यांचे काटेकोरपणे पालन करायला हवे एखाद्याने चप्पल घालून देवघरात प्रवेश करू नये चामडेची कोणतीच वस्तू पूजा अर्जा करताना जवळ बाळगू नये नेहमी स्वच्छ ठेवायला हवे म्हणतात ना हात हात फिरे तिथे लक्ष्मी वसे नंबर अकरा भगवान श्री विष्णूस प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र अर्पण करावे देवी दुर्गा सूर्यदेव आणि श्री गणेश यांना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे तसेच शिवजींना पांढऱ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे नंबर बारा कोणत्याही प्रकारच्या पूजेमध्ये कुलदेवता इष्टदेवता वास्तुदेवता ग्रामदेवता यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद सर्वप्रथम घ्यायला हवे पूजेसाठी सर्व देवतांचे आव्हान करायला हवे पूजेच्या आधी देवांना स्नान घालावे दीप प्रज्वलित करावे हळदी कुंकू लावावे तसेच पुष्प बेलपत्र चंदन अक्षदा असणे गरजेचे असते नंबर तेरा आपण पूजे करीता जे आसन घेतो ते कधी आपल्या पायाने सरकावू नये ते नेहमी हाताने सरकवावे नंबर चौदा आपण दररोज तुपाने तुपाचे निरांजन लावावे त्यामुळे घरातील सर्व वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जा दूर जातात नंबर पंधरा देवघराच्या वर अडगळीच्या वस्तू ठेवू नये तसेच कोणतीही ओझे किंवा सामानाचा पसारा ठेवू नये नंबर सोळा देवतांना पुष्पहार ताजे तवाने फुले पाणी इत्यादी अर्पण करण्यापूर्वी ते एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे नंबर सतरा भगवान सूर्याला सात प्रदक्षिणा घालावेत श्री विष्णूंना चार श्री गणेश यांना तीन आणि शिवजींना अर्धी प्रदक्षिणा घालावी नंबर अठरा घरात कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा आपल्या प्रतिष्ठित देवताबरोबरच स्वस्ती कलश नवरंग देवता पंच लोकपाल शोट माता आसरा यांची उपासना अनिवार्य केली पाहिजे नंबर एकोणीस या सर्वाबद्दल संपूर्ण माहिती प्रख्यात पंडितकडून मिळू शकते विशेष पूजा केवळ पंडितांनीच केली पाहिजे जेणेकरून पूजा योग्य प्रकारे करता येईल नंबर वीस भगवान सूर्यदेव श्री गणेश दुर्गा माता शिवजी आणि श्री विष्णू यांना पंचदेवताची पूजा अवश्य करावी दररोज पूजा करताना या पंचदेवांचे ध्यान केले पाहिजे यामुळे लक्ष्मीची